बेडग रस्त्यावर एका चारचाकी वाहनावर पाठलाग करून घातला दरोडा सात लाख रुपये लुटल्याची घटना बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्ती नजीक चारचाकी वाहनांचा पाठलाग करून सिनेस्टाईल त्याच्याकडील रोख रक्कम सात लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली आहे या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे दोन हे चोर चारचाकी वाहनातून पसार झाले आहेत लक्ष्मण कदम वयवर्ष एकोणतीस व विकास शंकरराव सोनटक्के वयवर्ष पस्तीस राहणार दोघे मुळशी पुणे असं लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावं आहेत किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे सात लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुणेहून विजापूरला पिकअप वाहनातून जात असताना बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून कोयत्यानं पिकअपच्या काचावर मारला यावेळी भयभीत झालेल्या या, या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले लुटारूंनी गाडी तुतरून पिकअप गाडीतील सात लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले हा लुटीचा प्रकार पहाटेच्या चार वाजताच्या सुमारास घडला या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिंग हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास मिराज ग्रामीण पोलीस करत आहेत माझं नाव विकास शंकरराव सोन टक्के मी पुण्यावरून याच्यापासून आपल्या कुठलं वाटे त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाडी आल्यापेलो असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून इथं आले आणि परत गाडी लावली ला त्यानं आडवी डोलेवर गाडी लावली आणि मी त्यांना साईड उतरले कोयता मारण्यासाठी पाच सहा जण होते त्यांच्या सगळे झाला कोयते होते मोठमोठा इथला आले तातारावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना अडवी लावली मी काढायला गेलो गाडी गाडी खाली गेले तू उजापूर्वी नाही चाललो की प्रेरणा दुकान आहे माझं गाडी सातापूर्वी तयार केली त्याने कोयते मारले आणि आम्ही बळू गेलो तू वाचवण्यासाठी लोक त्याच ठेवून फरार झाले आम्हाला अडवलं होतं त्या गाडीचा नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा हा होता हां आणि स्विफ्ट पो एक होती पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे असे मिळून पाच सात लोकं होते त्यांच्या हातात पोहिते तलवारी वगैरे होते